फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता आता वाजत आहे जवळपास दुपारचे चार वाजत आहे आणि आयु जस्ट आत्ताच ट्युशनला वगैरे गेला आणि पियू गेली आपल्या पप्पांबरोबर. तर आज मी आत्ता बनवले जस्ट केळीचे, कच्च्या केळीचे भजी बनवले आहेत आणि ते अतिशय टेस्टी झाले. मुलांची इच्छा होती की चिप्स बनवायचे, पण चिप्स काही तेवढे खास नाही वाटले म्हणजे, आणि बनवायला वेळ लागत होता, त्याच्यामुळे मग मी आता बनवले आहे केळीचे भजे, कच्च्या केळीचे भजे आणि खूप टेस्टी झाले खूपच. तर चला मी आता तुम्हाला दाखवते सुद्धा ते कसे झाले तर, आणि गरम गरमच आहेत नुकते. तर हे बघा, इथे आहे आपले तेल, तेल आहे आणि आता जस्ट केळीचे भजे. तर हे बघा केळ आणि केळीचे तुम्हाला छिलटे दाखवते मी. हे बघा, मी आता केळीचे छिलटे आहेत तिथे कापलेले आणि जस्ट आताच झाले माझे भजे आणि सॉस बरोबर मी लावून खाल्लेले. मस्त. जस्ट आता मी केळीचे भजे वगैरे खाल्ले आणि आता बघत आहे टी व्ही. तर आपले आहे रे डेली रुटीन ब्लॉगच आहेत. मुलांना सध्या स्कूटी इकडे आहे, थंडी फार, बाहेर मस्त की ऊन आहे, ऊन येत आहे खिडकीमधनं. आणि मुलांना आता सध्या ख्रिसमसच्या वगैरे सुट्ट्या लागलेल्या आहेत. तर मुलं आता एक जिकडे तिकडे फिरणं हे ते सुरू आहे. थंडीच्या दिवसामध्ये खरंच फिरायला खूप मस्त वाटतं. पण आम्ही यावर्षी भरपूर फिरून आलेलो, म्हणजे मुंबई असो की भरपूर म्हणजे पचमढीला इकडे तिकडे भरपूर फिरून आलेलो. त्याच्यामुळे आता सध्या काही फिरायला जाणार नाही आहे. तर आता मी जस्ट टी व्ही वगैरे बघत आहे आणि सोप मी जास्त सोप भाजते आणि मग छोटे छोटे या छोट्याशा डब्यामध्ये काढून ठेवते, जेणेकरून कधी खाऊशी वाटले ते इथून घेते. कारण जर खूप सारी सोप जर काढून ठेवली तर एक तर ती सोपदान म्हणजे आपल्या सोप सुपारीच्या डब्यांमध्ये एक तर ती खराब अशी खराब होऊन जाते, नाहीतर मग अशी नरम नरम पडते. आणि जस्ट लागली तेवढी काढायची, तर ती खायला छान वाटते आणि कडकही राहते. त्याच्यामुळे मी इथे ठेवते आणि लागली लागली खाते. तर तुम्ही नक्की ब्लॉग बघत चला आणि आवडेल तर लाईक सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरत जाऊ नका. आपला हा ब्लॉग झाला आहे कंटिन्यू.
काय काय झालं?
विदर्भातली चिकन रेसिपी आता काढ.
काय अच्छा, ब्लॉग चालू आहे का?
ब्लॉग तू करा लागते आता घेऊन
ब्लॉग चालू
ना ना करणं चिकन वहिनी बनवत आहे.
का
घे तू घे मोबाईल घे मग. विदर्भातले चिकन पाहू म्हणा, पाहू विदर्भातले चिकन. मोठ्या वहिनीकडे आल्यावर थर्टी आपले काय थर्टी फर्स्ट नाही थर्टी फर्स्ट करायला वर्षाचा शेवटचा दिवस. तर आता चिकन आणलं आहे, तर चिकन बनवत आहे. ती रेसिपी पाहू आणि व्हिडिओ कंटिन्यू करू.
बॅक लावला.
बॅकच.
चिकनमध्ये काय शिजवतं सांगून दे. चिकन आणि गावठी चिकन.
हे आधी
अरे कोंबडा दाखवायला पाहिजे होता आपण, कोंबडा दाखवायला पाहिजे होता.
हे आधी बॉईल केला आहे चिकन. चिकनमध्ये हळद, थोडंसं टिक हळद आणि टमाटर, मेथी टाकून बॉईल केला याला.
नाही आहे आहे कोंबडा आहे.
हा मसाला घरगुती आपला.
घरगुती मसाल्यामध्ये सगळं आहे, अद्रक, लसूण, कांदा, टमाटर.
तू आवाज देऊन देशील
नाही नाही तू सांगून दे ना, तर रेडी तो रेडी टू आहे ना, सांगून दे.
पण मला नाही येणार.
ना अद्रक, लसूण, कांदा, टमाटर आणि गरम मसाले,
हा अद्रक लसणचा पेस्ट आहे. याच्यामध्ये अद्रक, लसण, जिरं आणि
कांदा, हां कांदा वगैरे,
सांबार आहे. आणि या हा गरम मसाला आहे. याच्यामध्ये
पूर्ण गरम मसाला तुम्ही समजा
पूर्ण गरम मसाला, याच्यामध्ये धने, कांदे, जिरं सगळं सगळं याच्यामध्ये मिक्स आहे.
जिरं,
हा गरम मसाला आहे. आणि ते आमचं चिकन मसाले होत आहेत.
कलमी भेंडी, इलायची, ते ते
आमचा मसाला होत आहे इथे.
आम्ही अलग अलग बनवते, आमच्यावाली पद्धत
आम्ही अलग अलग इथे अर्धा बॉईल केला आहे. याच्यामध्ये अर्धा बॉईल आहे, याच्यामध्ये अर्धा बॉईल केला. आधी कुकर छोटा असा बसल्यामुळे अलग अलग केला आहे.
किलो चिकन आहे मला.
मग मग पुढच्या वेळेस कुकर मोठा.
आमच्या पोळ्या झाल्या इकडे तिकडे, कांदे वगैरे सगळे सलाद कापून आहे.
आमची पार्टी सध्या पोळ्या वगैरे झाल्या आहे, फक्त आता भाजीची वेट आहे.
दाखव पोळ्या, दाखव इथे.
पोळ्या झाल्या आहेत.
नरम राहा म्हणून त्याच्यात ठेवले आहे म्हणा.
आले आले पोर आले माझे.
ते दाखव, सलाद दाखव, सलाद. हा सलाद छान झाला भाऊ
हे भाऊनी करून ठेवलं आहे आधीच, आम्हाला काही त्रास दिला नाही, त्यांनीच केला आहे कापायचं.
आता पोराने भाजी खाऊन
हे आता मुलं आले आहेत पैदल पैदल.
कुठे गेले ते?
बापरे, पोरं आले आहे.
कशाला ग?
हे माझी मुलगी आली आहे. कुठं खाऊन आली मम्मा? काय खाऊन आला बाबा?
इथंच होता ना.
खाऊन आला का? किती खाल्ला
अरे
आणि एवढी तिखट पाणीपुरी त्याच्या पायात एवढी तिखट पाणीपुरी, खतरनाक पाणीपुरी.
आज कशाला मला भाऊ म्हणाल तरी पहिला दिवस करायचा मला.
तू मग? घे ग.
नाही, ते बाई होती बाई.
वर्षाच्या शेवटच्या दिवशी पहिला दिवस केला का?
खाल्ली का बाई तू?
ओरिजिनल विदर्भाची भाषा बा.
मला गोड जास्त दिलं.
अच्छा अच्छा.
हो, तिखट गोड काय?
आणि कशी होती पाणीपुरी?
चांगली होती.
आम्ही पाणीपुरी खाऊन आलो, एकदम तिखट होती. म्हणजे त्याचा वर्षाचा शेवटचा दिवस, पण त्याचा पहिला दिवस होते म्हणून त्याला काही समजलं नाही, तर तिखट होती म्हणून पोरं सांगत आहे. कशी होती का? खूप तिखट होती का नाही?
पहिलं
अतिशय तिखट पाणीपुरी.
आता सायंकाळचे
गोड, मला गोड गोड दिलं होतं म्हणजे खायसाठी.
मी मस्त खाली म्हणते.
ही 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 जास्त मोबाईल पाहते.
पाणीपुरी खाल्ल्यावर तुरु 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 आली ते.
तुझी पाणीपुरी खाली ना, एनर्जी चार्ज झाली तिची, चार्ज झाली ते आता, म्हणून ते आली तुरु तुरु
मस्त चालत चालत
तुरु तुरु आली.
हो. आणि तिथून पैदल.
चिकन आणलं मग त्यांना पैदल खूप दूर गेले ना ते दूर.
पाणीपुरी बसून गेली.
ना.
अशी आमची मजा असते जेव्हा सगळे एकत्र येतात.
मज्जा येते जेव्हा जेव्हा सगळं एकत्र येते.
तरी अजून दोन चावम्याव यायचे आहेत.
ते सध्या रनिंगवर आहे.
त्यांना व्हिडिओ कॉल करा ना.
ते का ते तिचे तिचे चावम्याव रडत राहते उगाच.
नाही नाही ते बिचारे दिवस दिवस झोपत राहते, रात्री
ते बोलूही देत नाहीत तर काय करणार का?
हॉस्पिटलमध्ये तसेच आहे. मग हॉस्पिटलमध्ये दररोज.
नाही, आधी म्हणे खूप नाही का त्रास नाही देत म्हणे, यानेच कसं त्रास दिला माहित नाही म्हणे.
आता समजते दोन पोरं म्हणजे काय.
झोपत होत्या ना त्या आणि रात्री यांना त्रास देत होत्या.
हा,
आधी नाही, आधी म्हणत होते की हा काही त्रास नाही.
काही त्रास नाही.
आता समजते दोन दोन.
आता बहीण माझ्या म्हणे नाही देत म्हणे.
आता समजते दोन दोन. आठ वर्षाची झोप काढता तिची एका वेळेस पोर.
एक काढ दोन दोन ना.
झोपूच नाही आता का झोपायचं त्यांनाच पाहतो.
काय
बाबा आता काहीच नाही आहे.
एक महिने तरी आत्ता पोरं झाल्या, ते आहे आपल्या घरी, त्याच्यामुळे तिची मजा घेणं सुरू आहे.
लॉलीपॉप असेल.
ते पाहत असणार तर अशी शिवा देईल म्हणे का उगाचच माझी.
कोण?
काय तिला व्हिडिओ कॉल कर कोणा मोबाईल मला
करा ना.
आता पोरं एनर्जी चार्ज झाली आहे. आता चिकन बनत आहे, गावठी चिकन.
नंतर उचलला.
मी तुम्हाला तो कोंबडा सुद्धा दाखवेल कसा होता. तर
ठीक आहे.
आपण आलो मोठ्या भावाच्या घरी आणि चिकनची रेसिपी सुरू आहे. आमचा आज थर्टी फर्स्ट करणार आहोत. तर आम्ही तिथून वरोड्यावर आलो आणि आता सुरू आहे. वहिनीच बनत आहे स्वयंपाक, पण आता थोडंसं आहोत.
मी हा वाला नाही का जी याच्यामधून घेतला होता मला पाचशे
कुठून?
जी
जिसेलमध्ये कपडे
जी सेल मधून नाही ग.
जण येतात चार दिवसासाठी.
का खाते ना
चिकन हा कोंबडा आणणेवाला ना कोंबडा कापणेवाला
गुपचूप खाल्ली होती ना, खाल्ली होती गुपचूप. तिला आवडते ना गुपचूप. तिला भूकही लागली असेल.
कोणा आहे ना, म्हणून मीच लावला तो दार.
नाही नाही जास्त
चिकन बनवण्यासाठी किती किती जणी आहेत?
मी आणायला गेले ती वाटत. आता दिवाण टाकले बंद लागत नाही.
नाही रे, लोकांची चिकनवर अर्ध्या लोकांचं
नाही, एवढ्या लोकांनी पोरं बारा खाते एक तर.
मी नाही.
पोरं बारा खाते ना, बाकी काही नाही.
नाही, मला नाही माहिती.
आणि पहिले पीठ लागलं तर पहिले शिजवलं.
तुम्ही चांगला चांगला बाप्पा कोंबडा किती दिवस पोचला होता का? किती दिवस पोचला होता?
तर हा ब्लॉग आपला आणखी कंटिन्यू होईल, कारण खूप मोठा ब्लॉग होता हा. तर तर असे तीन ब्लॉग बनेल, तर तुम्ही नक्की समोरचासुद्धा ब्लॉग येणारे बघा, तुम्हाला नक्की तुम्हाला नक्की आवडेल.